गाई तुझा देवला साजत फुलले डोंगरा, फुलले डोंगरा. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना, चैताचे महिना. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना, चैताचे महिना. गाई तुझं देऊळ साजत फुलले डोंगरान, फुलले डोंगरान. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना, चैताचे महिना. तुझ्या मनाचा बाण घेऊन येता भक्त एकारले गौरा तुझे गान तुझे सखा कमरा उरवतान देवलावर. तुझं मनाचं मान घेऊन येता, भक्त एकारले डोंगरावर, वर घुमे अंगान तुझे सांगा, कमरे उरवतान देवलावर, तुझ्या नावाने नाव डोलतंय. भैयाना सांगता ग, भैयाना सांगता. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना ग, चैताचे महिना. जाई तुझं देऊळ साजतंय, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना ग, चैताचे महिना. पालखीला नाचणे गुलाल उधळू चैताचे महिना ग, चैताचे महिना.
तुम्हाला गाणं आवडले असेल ना, तर आपल्या दोघा हातांची टाळ्या वाजवल्या तर आमच्या कलाकारांची पाठीवर आपल्या टाळ्यांची कडकडाट एक कौतुकाची थाप बसते आणि कलाकार अति उत्साहाने आपली कला सादर करीत असतो. तरी येसगावकरांनी टाळ्या वाजायची कंजूसी करू नये. ग्रामपंचायत आपल्याला त्याचा टॅक्स लावणार नाही, असं मी निश्चितच ग्रामपंचायतच्या आपल्या सरपंचांशी विनंती करेल. टाळ्या वाजायचा तुम्हाला टॅक्स बसणार नाही. यापुढील आपण गीत घेऊया मार्तंड मल्हारीचं. उभ्या भूखंडामध्ये आपण येसगावकर, चंदनपुरीकर एवढे भाग्यवान आहोत. महाराष्ट्राची जनता आपल्या महादेवाचा दुसरा अवतार खंडेराव महाराजांनी आपल्या चंदनपुरीमध्ये अक्षरशः येऊन नातेगोते ठरवून आई बाणाईसाठी आगमन केलेलं असताना एवढी पावन धर्तीवर आम्हाला येण्याचं एक सौभाग्य एक आपल्या भुजबळ परिवार यांच्या माध्यमाने संधी मिळाली. याच्या पुढील आपण गीत घेऊया मल्हारवारी. हे गीत सादर करतील कमलेश भाऊ इशी, सोपान भाऊ आयरे, खानदेश किंग ग्रुप भजन बँड शिरपूर.
असे MB direct Surana.
मल्हारवारी मोती आणि द्यावे भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. मल्हारवारी मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. ओढला मूर्ती अशी देवाला गावाकडची माती, साधवानी पुण्यात तीर्थाची मल्हारवारी मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. मल्हारवारी मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
लाईव्ह कशा लावत? लाईव्ह कशा लावत आणि लाईव्ह
जेजुरीचे आम्ही रहिवासी, जेजुरीचे आम्ही रहिवासी, देव तुझे.
लाव बरं लाईव्ह म्हणा मोबाईल. युट्यूबवर दे ना. नाही नाही नाही. लाईव्ह लाव.